hi friends, मी आहे सुषमा सागणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे रविवार आणि आता संध्याकाळचे 6 वाजले आहे आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. मला तुम्हाला सांगितलंच होतं शिवांशच्या पायाला चटका बसला, तर मग आम्हाला हलकं हलकं वाटत होतं म्हणून घरची क्रीम लावली होती आणि शुक्रवारी पण तशीच क्रीम लावली आणि शनिवारी पण क्रीमच लावली. आणि मग आज ना त्याला अजिबात चालता येत नाही, म्हणजे त्याची जी जखम आहे ना ती अशी भारावल्यासारखी झाली, म्हणजे त्याला खाली असा पाय टेकवून चालता येत नाही. तर आज शिवांशला पण हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. तर इतके दिवस शिवांशने त्रास काढला आणि आज त्याला जास्त त्रास होत आहे म्हणून त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. आमच्याकडे क्रीम होती जळल्यानंतर त्याच्यावर लावण्याची, पण त्या क्रीमनी पाहिजे तसा आराम नाही मिळाला. किंवा जिथे आपल्याला दुःख असतं ना तिथं नेमानं काही ना काही लागत असतं. तसंच शिवांशला पण दोनदा खूप लागलं, परत त्याच्यावरती लागलं. लहान आहे, त्याला कळत नाही, तो खेळण्याचा प्रयत्न करतो, खेळतो, मग इकडे तिकडे करता करता त्याला लागून जातं. आणि किती वेळा त्याच्याकडे लक्ष ठेवलं, किती त्याला सांगितलं तरी असं तो लक्षात ठेवत नाही की मला लागेल, मला चटका बसला आहे किंवा मला जखम झाली आहे तर मला लागेल या जखमेवरती, असं त्याला लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे त्याला दोनदा त्या जखमेवरती लागलं आणि परत त्याची जखम ती भारावली. त्याच्यामुळे आज त्याला चालता येत नाही आहे, तर आज त्याला हॉस्पिटलमध्ये सुद्धा घेऊन जायचं आहे. आणि आज रविवार आहे, आजचं रविवारचं संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला, आता अद्विक झोपलेला आहे. संध्याकाळीच मुलं झोपले, म्हणजे 4-4:30च्या दरम्यान शिवांश आणि अद्विक दोघंही झोपले. तर आता दोघंही झोपलेले आहे. शिवांश तर त्याच्या दुखण्यामुळेच तो झोपी गेला, नाहीतर तो झोपत नाही, त्याला खूप जबरदस्तीने झोपवावं लागतं. अद्विक झोपतो नेहमी, तर नेहमीप्रमाणे तो झोपलेला आहे. थोड्या वेळामध्ये दोघंही जण उठणार. अद्विक उठला की त्याची रडारड सुरू होते, मग व्हिडिओमध्ये त्याचा जास्त आवाज येतो आणि मग तुम्हाला थोडंसं इरिटेट होणार, म्हणून इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मी व्हॉइस ओव्हर करते. तर चला मग आता संध्याकाळचे 6 वाजून गेले आहे आणि आता संध्याकाळचे सगळे कामं बाकी आहे. म्हणजे
तर संध्याकाळचे 7 वाजले होते. मी संध्याकाळची चहा बनवली आणि इकडे येऊन बसली हॉलमध्ये. अद्विक उठला होता, तर तो पाळण्याच्या खाली उतरत नव्हता, त्याला बसवावं लागतं असं, कारण त्याला आता सवय पडली आहे उठल्यानंतर असं पाळण्यात बसण्याची. आणि आता कारण तर शिवांश असा बसत होता, त्याचंच बघून तो पण आता बसायला शिकला. तर इथे मी चहा घेत आहे आणि सोबतच अद्विकला पण खेळवत आहे. थोडा वेळ तो असा खेळणार पाळण्यामध्ये बसून झोपून उठल्यानंतर. आणि इकडे शिवांश पण झोपलेला होता. शिवांशचं अंग मला गरम वाटत होतं म्हणून मी हात लावून बघत होते की ताप तर नाही त्याला, कारण तर एखाद्या वेळेस आपल्याला दुखणं असलं की मग त्याचा चळ धरतो आणि मग ताप येतो. तर शिवांशला पण तसा मला हलकं गरम अंग वाटत होतं म्हणून मी हात लावून बघत होते. आणि खूप गाढ झोपलेला होता शिवांश, अजून उठायचा पत्ता नव्हता त्याचा. आणि इकडे अद्विकला मी खेळवत खेळवत चहा पित होते. अद्विकला कानं कुठं आहे, डोकं कुठं आहे, केस कुठे आहे, कान कुठं आहे, डोळे कुठं आहेत, दात कुठं आहे, हे सगळं मी त्याला विचारत होते आणि तो सांगत होता. खूप मज्जा येत होती अद्विकसोबत इथे वेळ घालवायला, पण शिवांशमुळे थोडंसं मन पण लागत नव्हतं. आणि आता संध्याकाळ झाली होती, चहा वगैरे घेतल्यानंतर घरातली सगळी कामं बाकी होती. म्हणजे सकाळसारखी कामं नसतात संध्याकाळची जास्त, पण जेवढे असते तेवढे तर करावेच लागतात. चहाचे आणि मुलांची जेवणाची भांडी होती ती घासून टपमध्ये ठेवून दिली आणि लगेच किचनपासून झाडू मारून घेतला. इकडे शिवांश झोपलेला होता, नकळत तो बेडच्या थोडासा काटावर आला म्हणून त्याला परत पलटून दिलं आणि झोप म्हटलं. आणि इकडे अद्विकला परत पाळण्यामध्ये बसवून दिलं आणि मी माझं काम करायला घेतलं. किचनमध्ये झाडू मारून दिला होता, आता हॉलमध्ये झाडू मारून देत आहे. तर आज मी तुमच्यासोबत माझं म्हणजे संडेचं रविवारचं रुटीन शेअर करत आहे. आणि सोबतच शिवांशला पण हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर आजचा रविवार आहे, कालचा शनिवार होता. काल गणेश चतुर्थी होती आणि सगळ्यांच्या घरी गणपती बसला असणार. जे बसवतात त्यांच्या घरी, सगळ्यांच्या घरी चुकलं माझं, सगळ्यांच्या घरी नाही बसणार पण काहींच्या घरी बसतात. तर काहींनी बसवलंच असणार गणपती बाप्पाला आपल्या घरी. काहींच्या घरी आगमन झालं असेल गणपती बाप्पाचं. माझ्या पण आईच्या घरी गणपती बाप्पा येतात, पण आता माझं जाणं होत नाही. तर जेव्हा केव्हा माझं जाणं झालं ना तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर झाडू मारून दिला होता घराला आणि आता देवाजवळ दिवा लावून देत आहे. पोळ्याला बैलांची पूजा केली होती, तर देवघरामध्येच माझे बैल राहिले, आता ते उचलून ठेवावे लागणार परत. आणि ते स्वयंपाकाला सुरुवात करत होते. शिवांशला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं म्हणून मिस्टरांना लवकर यायला सांगितलं, तर ते 8 वाजेपर्यंत येऊन जाणार. मिस्टर आले की मग लगेच आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. इथे मी तांदूळ नीट करत आहे. तांदळामध्ये ना हे तांदूळ ना गावाकडून आणले होते आणि शेतातले आहे. तर शेतातून मिलमध्ये आणि मिलमधून मग सरळ आम्ही आणले, तर त्याच्यामुळे त्याच्यात खडे आहे, फिल्टर केलेले नव्हते, त्याच्यामुळे त्याच्यात पांढरे खडे काळे खडे असे दोन्ही आहे, तर निवडून नीट करून घ्यावे लागतात. तर जेव्हाही मी भात लावते ना रोज सकाळ संध्याकाळ, तेव्हा वेळेवरच नीट करत असते. कारण तर मुलं आहे ना माझे दोनही, जेव्हाही मी वेळ मिळाला की घ्यायचा प्रयत्न करते, निवडून ठेवण्याचा प्रयत्न करते, पण मुलांमुळे काही ते शक्य होत नाही. लुडबुड असते त्यांची, सांडवणं असतं, त्याच्यामुळे मी ते नीट करून ठेवले नाही, वेळेवरतीच नीट करते आणि मग भात बनवायला ठेवते. तर इथे तांदूळ नीट करून घेतले होते, धुवून शिजायला ठेवून दिले आणि त्यानंतर मग चपात्या बनवायच्या होत्या. तर मग पीठ मळून ठेवते बाजूला, कारण तर मला आज ना शेवची भाजी करायची होती. खूप दिवसापासून मिस्टरांचं चालू होतं शेवची भाजी बनव, तर शेव आणून ठेवली होती घरी, पण बनवणं झालं नाही, म्हणून मग आज म्हटलं शेवची भाजी बनवावी. आणि तसंही भाज्या नव्हत्या घरी बनवायला काहीच, म्हणून मग म्हटलं की शेवची भाजी बनवावी. तर इथे चपात्यांचं पीठ मळून घेतलं आणि अद्विकची माझ्या मागं रडारड होती की मला पीठ दे चपाती करायला, तर त्याला थोडंसं पीठ दिलं आणि तो बसला चपाती बनवायला त्याची त्याची छोटी. तर इथे बघा असे शेव आणले होते मिस्टरांनी भाजीचे, तर ते आहे घरी. तर मग म्हटलं की त्याची आता भाजी बनवावी. तुम्हाला दाखवलं आणि त्यानंतर स्वतःसुद्धा खाऊन घेतला एक शेव. आणि त्यानंतर मग आता भाजी करायची म्हटलं तर मसाला लागतो, कांदा खोबरं टमाटर लसूण जिरं अशी पेस्ट मी बनवत असते भाजीसाठी. तर इथं कांदा आणि खोबरं भाजून घेते. टमाटर होतं अर्धं कट केलेलं सकाळच्या भाजीमधून उरलेलं, तर तेच अर्धंच टमाटर मी भाजीच्या मसाल्यामध्ये टाकणार आहे. लसूण शिलून घेतला होता आणि कांदा खोबरं चांगलं भाजून घेतलं. आणि इकडे मसाला थंड होत होता, म्हणजे भाजलेला कांदा आणि खोबरं थंड होत होतं, तोपर्यंत म्हटलं चपात्या करून घ्याव्या, भाजीला जास्त वेळ लागत नाही शेवच्या.
वाटण तयार झालं की लगेच फोडणीच द्यायचं काम असतं, म्हणून मग चपात्या करून घेतल्या. आणि 8 वाजेपर्यंत स्वयंपाक व्हायला हवा होता. 7 वाजतापासून मी संध्याकाळच्या कामाला सुरुवात केली होती. 8 वाजेपर्यंत स्वयंपाक व्हायला पाहिजे होता, कारण तर 8 वाजेपर्यंत मिस्टर आले की लगेच आम्हाला शिवांशला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं. वेळ नको व्हायला, म्हणजे हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ना वेळ होतो, कधी जास्त पेशंट असले, गर्दी असली तर मग वेळ होतो आणि तिकडनं आल्यानंतर स्वयंपाक करण्याचं मनही नसतं. म्हणून मग म्हटलं आधी स्वयंपाक करून घ्यावा आणि त्यानंतर मग शिवांशला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं. तर इथे चपात्या वगैरे करून झाल्या आणि त्यानंतर जे खोबरं कांदा भाजून घेतला होता, टमाटर आणि लसूण जिरं वगैरे मी एकत्र केलं आणि त्यानंतर मग त्याचं वाटण तयार केलं भाजी फोडणी देण्यासाठी. तर इथे आता मी शेवची भाजी बनवणार आहे. तर किती वेळा मी हात धुते बघा किचनमध्ये, जेव्हा जेव्हा मी स्वयंपाक करते, कोणतंही एक काम झालं की लगेच हात धुते, कोणतंही एक काम झालं की लगेच हात धुते, हे एक मला सवय आहे. आता ती चांगली म्हणा किंवा वाईट म्हणा, पण मला जास्तच हात धुण्याची सवय आहे किचनमध्ये. असो, तर इथे वाटण तर तयार होतं, ते फोडणी देऊन दिलं आणि मसाला झाला इकडे तेलामध्ये, त्यामध्ये तिखट, मीठ, हळद आणि गरम मसाला वगैरे टाकून दिला. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ते सुद्धा मी मसाल्यामध्ये टाकून दिलं. तर चांगलं असं शिजू दिलं आणि त्यानंतर मग त्यात पाणी टाकून दिलं. आता चांगली या पाण्याला उकळी येऊ दिली आणि तोपर्यंत मिस्टर पण आले. ते भाजी फोडणी देऊन तयार होती. थोडी थंडी झाल्यानंतर मग त्याच्यात शेव टाकायचे होते, कारण तर गरम गरम भाजीमध्ये शेव टाकले ना तर मग ते जास्त गलून जातात. तर आपल्याला व्यवस्थित शेव जर पाहिजे असणार भाजीमध्ये तर थोडी भाजी थंडी होऊ द्यावी लागते. मिस्टर येऊन थोडा वेळ बसले आणि त्यानंतर मग मी इथे भाजी थोडीशी थंडी झाली, मीडियम थंडी, त्यामध्ये शेव टाकून दिले आणि त्यानंतर मग निघालो हॉस्पिटलमध्ये शिवांशला घेऊन. तर आमचे जे रेग्युलर डॉक्टर आहे, जिथे शिवांशला आम्ही नेहमी दाखवतो, त्यांचं हॉस्पिटल आज बंद होतं, तर आम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये दाखवावं लागलं. म्हणजे इथं आमच्याच एरियामध्ये जवळच छोटंसं क्लिनिक आहे, जनरल डॉक्टर आहे, तर मग म्हटलं तिथेच दाखवावं. ट्यूब तर घरी होता, तोच चालला असता, पण मग अंदरून पोटातून काही औषधं घेतले, पेनकिलर वगैरे अशा काही, तर मग त्याला दुखणार नाही म्हणून आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. तर इथे बघा पेशंट पण होते आणि हे अगदी जवळ आहे आमच्या घराच्या. इथे शिवांशसोबत मी बोलत होते, त्याला म्हटलं तुला इंजेक्शन द्यायला सांगते, तो म्हणाला नको मम्मी इंजेक्शन नाही घ्यायचं मला, <laughs> औषध माग औषध. <laughs> तर मग तेच आमचं बोलणं चालू होतं शिवांश आणि माझं.
तर आता हॉस्पिटलमधून आलो, शिवांशला घेऊन आलो हॉस्पिटलमधून. घरी जळल्यावरती वगैरे लावायला टूप आहे, तर तोच मी लावला होता, पण आराम एवढा काही पडला नाही. तर कसं ते जागा सुजून गेली ना, त्याच्यामुळे त्याला पाय पण टेकवता येत नाही, म्हणजे व्यवस्थित चालता येत नव्हतं. 2 औषधं दिले शिवांशला, 2 अशा औषधं दिले त्याला. आणि आता घरचाच तूप लावायला सांगितला जो होता तो. शिवांशला हॉस्पिटलमधून दाखवून आणलं. तर आता हॉस्पिटलमधून आलो, जेवण करतो, मुलांना जेवण करायला देतो आणि आम्ही पण जेवण करतो. आणि जेवण करून झाल्यानंतर बोलते
तर आता जेवणाची वेळ झाली होती. तिथे गाजर, काकडी, निंबू आणि कांदा कट करून घेतला होता. इकडे डिश पण तयार होत्या, भाजी पण तयार होती. ते बघा, शेवभाजी तयार आहे, भात चपात्या पण तयार होत्या. आता फक्त जेवण करायचं बाकी होतं, तर जेवण वगैरे करून घेतलं. कारण तर अशी मसाल्याची भाजी असली ना तर मग मिस्टरांना निंबू, कांदा, काकडी असं पाहिजे. तर होते घरी म्हणून कट केले, नसते तर काही जाऊन आणून कट करून जेवणासोबत खाल्लं नसतं. पण ते होते घरी म्हणूनच कट करून जेवणासोबत खायला घेतले, कांदा आणि काकडी वगैरे किंवा मग म्हणा गाजर वगैरे. तर जेवण वगैरे करून झालं आणि शिवांशला औषधी देऊन दिली. त्यानंतर मग आता परत आवरावर बाकी होती किचनची. मुलांचं आधी करून घेते, कारण तर मग मुलं चिडचिड करत असतात आपल्या पाठीमागे, त्यांना काही हवं असलं तर मग त्यांचं काही मागे नको बाबा, याच्यासाठी मग त्यांचं आवरून घेते. शिवांशला पण औषधं देऊन दिले आणि त्यानंतर मी माझं काम आवरायला घेतलं किचनमधलं. गॅस ओटा, गॅस चांगला क्लीन करून घेतला. हे रोजचं काम आहे, डेली संध्याकाळचं क्लिनिंग असतं किचनमधलं. तुम्ही एकही दिवस आवरू नका, आपल्यालाच असं चांगलं वाटत नाही, त्याच्यामुळे हे रोजचं रोज काम करावं लागतं. भांडीसुद्धा घासून घेतली आणि टपामध्ये ठेवून दिली. तर हे माझं होतं रात्री 11पर्यंत माझं रुटीन. 11 वाजले तरी अद्विक झोपलेला नव्हता, शिवांश पण झोपलेला नव्हता अजून. <laughs> तर चला असो,
हा व्हिडिओ इथे सेंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.